भारतीय जनता पार्टीचा भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा.
आजपासून आता पक्ष पक्षप्रवेशाची शृंखला सुरू झालेली आहे. आज भास्कर बैरीशेट्टी, रागिणीताई आणि असंख्य त्यांच्याबरोबरचे कार्यकर्ते यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन काम करण्याची इच्छा अनेक प्रमुख नेत्यांना, माजी नगरसेवकांना आणि कार्यकर्त्यांना आहे आणि पुढच्या काळामध्ये त्या त्या ठिकाणी निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्यांना आपल्या परिवारामध्ये सामील करून घेईल.
साहेब, आज जे उद्धव ठाकरे गटाचे आहेत, यापुढे देखील आपण मगाशी म्हणतात की अनेक लोकांचे विविध पक्षातील पक्षप्रवेशाचे कशा प्रकारे असणार आहे, कधीपासून त्याला सुरुवात होईल?
नाही नाही, हे चालूच राहणार आहे. दर आठवड्याला जे योग्य आहेत, जे भारतीय जनता पार्टीच्या धोरणाला अनुसरून पुढच्या काळामध्ये काम करणारे आहेत आणि भारतीय जनता पार्टी मजबूत करण्याकरता ज्यांचा उपयोग आहे, असे सर्वांचेच प्रवेश जे आहेत ते आहेत. आज आता योगायोग असा आहे की तिकडे त्यांचा मेळावा आहे आणि ती इकडे त्यांची बोट फुटली आहे एका भागामधली. असे निरनिराळ्या भागामधले लोक इच्छुक आहेत, त्यांनी त्यांचं काम करत राहावं, आम्ही आमचं काम योग्य पद्धतीने करणार आहोत.
सर, सामनाचा रोखोक
संजय राऊत हे रोज नवीन शोध लावत असतात आणि केवळ ते महाराष्ट्रापुरती बोलत नाहीत, ते ते जगामधलं आणि जगाच्या पलीकडचंही बोलत असतात आणि त्याच्यामुळे त्याचं कोणी आता गंभीरपणे घेतही नाही. पण मनोरंजन अतिशय चांगलं होतं. प्रत्येक गोष्टीमधलं त्यांचं वक्तव्य जे आहे ते सकाळीचा लोकांना एक मनोरंजनाचा म्हणून आपल्याला किस्सा ऐकायला मिळतो. कारण की एकीकडे ते म्हण ते सांगतात की आमचंच सरकार येणार आहे विधानसभेत आणि विधानसभेमध्ये कधी नाही एवढी महायुतीला दोनशे सदोतीस जागांची आघाडी मिळाली आणि त्याच्यामुळे ते नेहमी जे बोलतात त्याचे उलटं होऊन जातं. त्याच्यामुळे जनतेला पण आता लक्षात आलेलं.
म्हणजे की शिंदे नाराज होते.
ते आता कसं आहे की त्यांनी एक टार्गेट करून ठेवलेलं आहे आणि भडकवण्याचं काम चालू असतं त्यांचं की बाबा असं काही केल्यानंतर काही विसंवाद होईल का. परंतु महायुती जी आहे ती आदरणीय मोदीजींच्या आणि अमित शहांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची म महा महायुती जी आहे ती मजबूत आहे आणि मजबूतीने आता महाराष्ट्र थांबणार नाही जे आपण घोषवाक्य दिलेलं आहे ते प्रत्येक विभागामध्ये भारतीय जनता महायुती जी आहे ती पुढेच जाते राज्यामध्ये.
आज त्यांचा पक्ष बांधणीसाठी
चांगलं आहे, त्यांचे जवळजवळ एक डझन नेते येणार आहेत. प्रत्येकाला अधिकार आहे, ज्याने त्याने पक्षबांधणी केली पाहिजे आणि त्याच्याकरता ते जर एकत्र त्या ठिकाणी मेळावा घेत असतील तर आम आता त्याच्यामध्ये काही वावगं काहीच नाही.
साहेब, उद्यापासून अधिवेशन सुरू होतं.
काय काय मुद्दे असणार आहेत? तुम्ही काय काय कुठले कुठले मुद्दे मांडणार?
नाही, अधिवेशनाच्या काळामध्ये काही जे अतिशय ज्याला म्हणता येईल की सामान्यातल्या सामान्य लोकांचे जे अतिशय मुद्दे आहेत ते आवर्जून त्या ठिकाणी मुद्दे मांडून त्याच्यावर काही निर्णय करून घेण्याचा आमचा मानस आहे. आता आजच न्यू इंडिया बँकेचे जे ठाण्यातले ठेवीदार आहेत त्यांची वसंत विहार क्लब हाऊसमध्ये आम्ही माझ्या उपस्थितीत मीटिंग आहे. कारण की न्यू इंडिया बँक या ठिकाणी ब्रँच आहे, चार पाच हजार ठेवीदार आहेत आणि या ठेवीदार जे आहेत त्यांना अतिशय भीतीग्रस्त आहेत की काय आता आमचं पुढे होणार आहे. तर हा सामान्य माणसाचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे, तर त्याच्यासंबंधी होईल. त्याच्यानंतर आज पुनर्विकासामध्ये इतके लोक भरडले गेलेले आहेत की सामान्य जो रहिवासी आहे त्याला फसवणुकीची मुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये एक एक दोन दोन तीन तीन दहा दहा वर्ष त्याला पुनर्विकास झालेला नाही आणि पुनर्विकास तर झाला नाहीच, परंतु त्यांची फसगत झालेली आहे. तर त्याच्यामध्ये हजारो लोक भरडले गेलेत आणि ते शेवटी सामान्य लोक आहेत की ते नोकरी धंदा करून काम करून पैसे कमवले त्यांनी आणि आपले पैसे त्या ठिकाणी लावले आणि त्यांची फसवणूक झाली.
नाही, प्रवेशाबरोबर मला वाटतं आम्ही पुनश्च या भारतीय जनता पक्षासाठी कार्यरत होण्याची संधी आज स्थानिक पातळीवर मिळवून घेतलेली आहे. उबाठामध्ये असताना दोन निवडणुका आम्ही आमच्या डोळ्याने पाहिल्या होत्या, खासदारकीची निवडणूक, आमदारकीची निवडणूक. या दोन्ही निवडणुकांमध्ये एक अनुभव असा मिळाला की एक जे व्यवस्थापन लागतं निवडणुकीचं, त्याच्या प्रकारचं व्यवस्थापन या ठाण्यामध्ये आम्हाला कुठेही दिसून आलं नाही. त्यामुळे या दोन्ही निवडणुकामध्ये उबाठामध्ये दोन्ही लोकप्रतिनिधींना पराभव स्वीकारावा लागला. आणि विधानसभेच्या खास करून निवडणुकीत जर पाहिलं तर मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जे एक नेतृत्व होतं ते नेतृत्व खरोखरच कौतुकास्पद होतं आणि त्या नेतृत्वामुळेच मला वाटते आज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस यश मिळालं. त्यातूनच हिंदुत्ववादी हा विचार तर मनाशी आम्ही बाळगलेलाच आहे. त्यामुळे हिंदुत्ववादी विचारातून आम्ही आज या पक्षामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये कार्यरत झालो.
शिंदे गटाच्या सोबत असलेल्या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश.
नाही, आता कसं असतं, शिंदे गटात असताना काही अंतर्गत मतभेद होते. आता त्या अंतर्गत मतभेदांना नेहमीच समोर आणण्यापेक्षा कुठेतरी त्याचा शेवट करायचा या उद्देशाने आम्ही त्यावेळी तो एक निर्णय घेतला होता. परंतु त्या निर्णयातून पण जेव्हा आता आम्हाला वाटतंय की आता शेवटी बघा जनतेची सेवा करायची आहे, लोकप्रतिनिधी म्हणून जर काम करायचं असेल तर एक सत्तेची ताकदही लागते आपल्याला, आणि जनतेची जर खऱ्या अर्थाने सेवा करायची असेल तर सत्तेची ताकद पाहिजे. त्या संकल्पनेतून आम्ही पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी कार्यरत.
चौदापासून
देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी हा पक्ष हा तळागाळापर्यंत जात आहे आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये असंख्य नेते, कार्यकर्ते प- प्रवेश करतायत. आज आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत त्या भागातील आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते सीताराम राणे, महापालिकेतले उपमहापौर मुकेश मोकाशी, राकेश चौगुले, मंडळाचे अध्यक्ष संतोष जयस्वाल यांच्या उपस्थितीत उबाठा गटाच्या नगरसेविका रागिणी रागिणी बैरीशेट्टी व भास्कर शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्ते आज भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. त्यांचं भारतीय जनता पार्टी परि परिवार मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी पक्षाची जबाबदारी देण्यात येईल. भारतीय जनता पार्टी हा असा एक पक्ष आहे की या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत असते आणि त्यांचं या पक्षामध्ये आम्ही स्वागत करतो. त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे.